घरवापसी होणार आहे. लवकरच एकनाथ खडसे हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. एकनाथ खडसे यांनी स्वतः ही माहिती Saam TVला दिलेली आहे. लवकरच खडसेंच्या प्रवेशाचा मुहूर्त हा निश्चित होणार आहे. तर एकनाथ खडसे सोबत आल्यास उत्तर महाराष्ट्रातल्या जागांवर भाजपला उमेदवारांना निवडून आणण्यास मदत होईल असा विश्वास सुद्धा भाजप नेत्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे. दरम्यान Saam TV सोबत बोलताना आपल्या भाजप प्रवेशाबाबत खडसे नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
होय, मी भाजपात जाणार आहे. मी घर बांधलंय. मी माझ्या घरात लवकर परत जातोय. मुलांच्या नाराजीमुळे वडिलांना घराबाहेर काढलं जातं आणि वडिलांनाही नाईलाजास्तव जावं लागतं. त्याप्रमाणे आपल्यावरही नाराजी होती, त्यामुळे आपल्याला घराबाहेर काढलं गेलं आणि मी देखील घराबाहेर पडलो. मात्र पुन्हा मी माझ्या घरी जाणार आहे. अद्याप पक्षप्रवेशाची तारीख ठरलेली नाही.
एकनाथ खडसे यांचं मत भारतीय जनता पक्षात येण्याचं झालंही आहे, पण आमची केंद्रीय जी समिती आहे जी यावर चर्चा करतं, केंद्रीय समितीकडे जेव्हा अर्ज जातो किंवा प्रस्ताव जातो तेव्हा केंद्रीय समिती निर्णय करतं. राज्याची समिती आहे एक 3 प्रमुख पदाधिकाऱ्यांची, ती समिती विचार करतं. मला वाटतं राज्याची समिती केंद्राची समिती याबद्दलची विचार करेल.
पक्षांतर हा महाराष्ट्राला एक लागलेला डाग आहे, पण एकनाथ खडसे यांच्यावर जेव्हा भाजपमध्ये अन्याय झाला होता राष्ट्रवादी आले आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी त्यांना पुन्हा एकदा ती प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. खडसे साहेब असा काही निर्णय घेतील असं मला वाटत नाही.
ब्रेकिंग न्यूज पाहूयात. खडसे भाजपमध्ये परतणार असल्यानं मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांची अस्वस्थता वाढलेली आहे. शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे हे लवकरच भाजपमध्ये परतण्याची चर्चा सुरू झाली असतानाच शिंदे गटाला साथ देणारे मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांची मात्र धाकधूक ही वाढली आहे. विधानसभेला मुक्ताईनगरमधून खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे या उमेदवार असण्याची शक्यता असल्यानं चंद्रकांत पाटील यांची अडचण होऊ शकते. मी राष्ट्रवादीतच राहणार असल्याची प्रतिक्रिया दरम्यान रोहिणी खडसे यांनी दिलेली आहे. त्यांनी ट्विट करत राष्ट्रवादीतच राहणार असल्याचं आता स्पष्ट केलंय. नेमकं त्यांनी ट्विट काय केलेलं आहे पाहूया. मी राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत आहे. मी याच पक्षात आहे आणि भविष्यातही याच पक्षात राहणार आहे, असं ट्विट रोहिणी खडसे यांनी केलेलं आहे.